G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कैलासवासी हनुमंतराव शहाजीराव तनपुरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आवाजाची जादू अशी ओळख असणारे राज्यातील प्रसिद्ध भागवताचार्य हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांची श्रीमद संगीत भागवत कथा ही वडगाव तनपुरा येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये सुरू झाली आहे. पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने भाविक यासाठी उपस्थित होते. मानवी देहाला आनंद देणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवत ग्रंथ आहे आणि याचे अनुकरण जर केले तर जीवन सुंदर आणि आनंदी होते, असे यावेळी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील म्हणाले.
जो विचलित झालाय त्या समाजाला स्थिर करण्याची ताकद म्हणजे श्रीमद भागवत कथेमध्ये. मानवी जीवनाला आनंद प्राप्त करून देणारा ग्रंथ म्हणजे भागवत आहे. माणसाने जीवन कसं जगायचं त्याच्यासाठी रामायण आहे, पण माणसाचं मरण कसं मंगलमय करायचं त्याच्यासाठी श्रीमद भागवत आहे. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी एक हात जोडून विनंती गड्यांनो, मानवी देहाला आनंद प्राप्त करून देणारा ग्रंथ जर श्रीमद भागवत असेल तर या भागवत कथेचं रसपान तुम्ही आणि मी केलं पाहिजे. आनंदाच्या शास्त्रामध्ये दोन प्रकार, एक साधनजन्य आनंद आहे, दुसरा स्वयंसिद्ध आनंद आहे. साधनेपासून मिळणारा जो आनंद आहे त्याला साधनजन्य आनंद म्हणतात आणि भगवंताशी एकरूप होणं त्यांना स्वयंसिद्ध आनंद म्हणतात. कोणाला हिमालयातही जाण्याची गरज नाही. गवळणीने घर नाही सोडलं, स्वधर्माचा त्याग नाही केला तरी गवळणी भगवंताला प्राप्त करू शकला. याचं कारण असं आहे, गवळणी घरामध्ये राहत होत्या तरी मनामध्ये भगवंताला ठेवत होत्या. आत हरी मथुरेला गेल्यानंतर डोक्यावर दही दूध तूप लोणी असायचं, काय असायचं, पण अंतकरणामध्ये श्रीकृष्ण गोविंद हरे मुंदू घ्या. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. बसणारे मंडळी, या जगात फक्त देव सत्य, बाकी सगळ्या गोष्टी मिथ्ये. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. चित म्हणजे काय? चित म्हणजे प्रकाश. तुम्हाला आणि मला एखादं पुस्तक अंधारात वाचायचं असेल तर त्याच्यासाठी प्रकाशाची गरज पडते, दिव्याची गरज पडते, लाईटाची गरज पडते. पण भगवंताला कधीच कोणाकडून प्रकाशाची गरज नाही, कारण तो स्वतः प्रकाश रूप आहे. आणि आनंद म्हणजे काय? आनंदाची व्याख्याच तुमच्या आणि माझ्या लक्षात आलेली नाहीये. अरबोची संपत्ती प्राप्त करणं म्हणजे आनंद नाहीये. समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवणं म्हणजे आनंद नाहीये. मोठ्या पदावर जाऊन बसणं म्हणजे आनंद नाहीये. पैसा कमवणं म्हणजे आनंद नाहीये. मोठ्या गाडीत फिरणं म्हणजे आनंद नाही हो. आनंद म्हणजे त्या भगवंताचं स्वरूप आणि त्या भगवंताला आपलंसं करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा आनंद आहे. तापत्रयो मूलनम, तीन प्रकारचे ताप नष्ट करण्याचं सामर्थ्य या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे. जगाचा जर विचार केला ना मायबाप, तर सगळं जग दुःखी हो. जो देखे सो दुखिया, सर्व सुखी. दुःख निश्चित आहे. प्रत्येकाचे दुःख भिन्न भिन्न असू शकतं, प्रत्येकाच्या दुःखाचं कारण वेगळं वेगळं असू शकतं, पण जगातल्या प्रत्येक माणसाला दुःख आहे ना हो. महाराज सांगतात की राजा दुखिया. कोण म्हणतंय महाराष्ट्रातले राजे सुखी नाहीये? टीव्ही जर पाहिली तर राजावर किती वाईट दिवस आले, माणसाला लाज वाटायला लागले राजा इकडे पाहून, कसं चाललंय काही कळत नाहीये. मग ज्या देशाचा राजा दुःखी त्या देशाची प्रजा कशी सुखी राहील, आणि ज्या देशाची प्रजा दुःखी त्या देशाचा साधू कधी सुखी राहू शकत नाही महाराज. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया दीन बैरागी. अरे एक काळ अख्ख्या देशाला हा महाराष्ट्र दिशा देत होता, एवढी ताकद होती या महाराष्ट्राची महाराज. अख्ख्या विश्वाला सुद्धा आदर्श निर्माण करता येईल एवढं सुंदर वातावरण या महाराष्ट्रामध्ये होतं. वयाच्या 16व्या वर्षी विश्वाला शांतीचा संदेश देणारा महात्मा ज्ञानोबराय सुद्धा या महाराष्ट्रातले. पंचमवेद असा गाथा ज्या महात्म्याने निर्माण केला ते तुकोबराय सुद्धा महाराष्ट्रातले. मगाशी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचंही पूजन केलं, धर्मवीर संभाजी राजांचंही पूजन केलंय.
अरे हजारो राजे आजही आहे, हजारो राजे उद्याही येतील आणि पूर्वीही हजारो राजे असतील. पण सांगू तुम्हाला गड्यांनो, दैवत म्हणून जर या भारतामध्ये कोणाचा स्वीकार केला असेल तर तो फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा केला. मी कीर्तन संपलं की दररोज युट्यूबवर पाहतोय, व्हॉट्सअपवर पाहतोय, न्यूज बघतोय. ज्यांनी ज्यांनी छावा पिक्चर पाहिला आणि ते पिक्चर पाहून ज्यावेळेस त्या थिएटरच्या बाहेर लोक आले की मीडियावाल्यांनी त्यांना प्रश्न केला, कसा वाटला तुम्हाला पिक्चर? तर महाराष्ट्रातला एकही माणूस असा नसेल महाराज की त्याच्या डोळ्याला धारा नसेल लागल्या. एवढं सुंदर ज्या महात्म्याचं जीवन आहे. अरे पिक्चर काढलाय का डायरेक्टर आणि फक्त चरित्र सांगितलंय तर तुमच्याने माझ्या अश्रूचे बांध फुटतायत. जे माणसं जीवन जगले असेल त्या माणसाचं काय कार्य असेल महाराज, त्यांचा विचार थोडाफार केला पाहिजे आपण. मग ज्या देशाचा राजा दुःखी आहे त्या देशाची प्रजा कशी सुखी राहील, आणि ज्या देशाची प्रजा दुःखी त्या देशाचा साधू नाही सुखी राहू शकत. म्हणून जगात प्रत्येक माणूस दुःखी आहे. कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी काही काही माणसं आहे का, 200 कोटीचा मालक असतो, एकूण एक पोरगी असते. असले स्वप्न पाहतो की माझ्या पोरीचा विवाह माझ्यापेक्षा श्रीमंत माणसाच्या पोरासोबत करील, काय त्या लग्नाचा थाट करील, हा मनात बाप विचार करतो आणि त्याची पोरगी घरात काम करणाऱ्या पोरासोबत पळून जाते. दुःखीच येतो. अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे त्यांच्याकडे. मी मागच्या नवरात्रामध्ये पुणे जिल्ह्यात एका ठिकाणी कीर्तन केलं, गावाचं नाव नाही सांगत. फेटा बांधण्यासाठी एका मोठ्या माणसाच्या घरात गेलो होतो. 30-40 कोटीचा त्यांचा बंगला असेल, खूप सुंदर होतं. 50 कोटीच्या गाड्या होत्या बाहेर उभ्या. आणि 65 वर्षाच्या म्हाताऱ्याने माझा हात धरला, म्हणे चला ना बाबा माझी रूम दाखवतो तुम्हाला. आणि रूम बघण्या त्याची बेडरूम पाहायला गेल्यानंतर तो म्हातारा बसला, जुना म्हातारा होता. म्हणे महाराज हे काही 2 नंबरनं नाही कमवलो हो, आमची 100 एकर वडिलोपार्जित जमीन होती आणि त्याचे पैसे आले पोरानं बघा ना माझ्यासाठी किती चांगलं घर बांधलं. म्हणलं बाबा चांगली गोष्ट आहे बाबा. आणि म्हणे महाराज पोराच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, पोरग सात्विक आहे, तंबाखूचं सुद्धा व्यसन नाही लेकराला. बर बर. म्हणे महाराज ह्या बेडरूम साठी माझ्या पोराने 1.5 कोटी रुपये खर्च केले. किती खर्च केले? म्हणलं भाग्यवान आहात बाबा तुम्ही. पण म्हातारा 5 मिनिटं राहिलं आणि मला सांगत होतो, म्हणे महाराज 1.5 कोटी रुपये माझ्या बेडरूमचा खर्च केलाय पोरानं, पण मी जर त्या पलंगावर झोपलो, त्या बेडवर झोपलो की मला कसे बी स्वप्न पडतात, मी पोत्यावर झोपतो म्हणे महाराज. पैसा नाही असं नाही, आहे ना पैसा, घर आहे, पण झोप नाही ना, हे सुद्धा एक दुःखच आहे. आणि देव हुशार आहे महाराज माझा.
अरे 8-8 कारखान्याचा चेअरमन करतो काही काही माणसाला देव, पाहिल तो कारखाना त्याचाच. <laughs> पण देव एवढा हुशार आहे, कारखान्याचा चेअरमन करतो पण चहा पाहिला की शुगर वाढते. देव म्हणे फक्त चेअरमनच व्हायचं, साखर खायची. देव आहे ना महाराज तो. कबीर महाराज सांगतात, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. अरे काही शरीरानं दुखी आहे, काही मनानं दुखी आहे, काही धनानं दुखी आहे. या जगातला प्रत्येक मनुष्य दुखी आहे. म्हणून तर समर्थ रामदास स्वामीला म्हणायला लागलं ना, जगी सर्व सुखी. म्हणजे पूर्वी महाराज मी खूप मांसाहार करायचो, खूप दारू प्यायचो, पण त्या अमुक अमुक महाराजांचं कीर्तन ऐकलं ना, त्यांची कथा ऐकली ना, आता मी गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली. महाराज मी एवढं बिझी शेड्यूल असून सुद्धा महिन्यातून एकदा पंढरपूरला जातो, वेळ भेटला की मी ज्ञानोबराच्या दर्शनाला आळंदीला जातो. महाराज दररोजचा नियम आहे माझा, गोदड महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय मी कामाला सुरुवात करत नाही हो. खूप बदल झाला महाराज, नाही तर पूर्वी मी दर्शनाला सुद्धा जात नव्हतो. हे परिवर्तन जे आहे ना महाराज, हे जे चेंजेस आहे ना जीवनामध्ये, हे फक्त या व्यासपीठावर आहे. बरेचसे लोक म्हणतात की महाराज अहो कीर्तनानं कुठं लोक सुधरत असतात का? कोण म्हणतंय असं सुधारतात लोक? मी आता मध्य प्रदेशमध्ये 2-4 दिवसापूर्वी छिंदवाड्यामध्ये ते कमलनाथजी म्हणून एक खूप म्हणजे माजी मुख्यमंत्री आहे, त्यांचा एक कार्यक्रम होता खूप मोठा. आणि त्या कार्यक्रमामध्ये माझे 2 कीर्तन होते, काला आणि जागर आणि चित्रलेखाजी यांची भागवत कथा होती. तर मी कीर्तनाला गेल्यानंतर तिथं मुलांना आव्हान केलं, म्हणलं तुम्ही जर गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालत असेल, व्यसन जर सोडत असेल तर मी तुमच्यासाठी कथा करायला तयार आहे. मी धर्म व्यासपीठावरून सांगतो, एकाच कीर्तनात तिथल्या कमीत कमी 90 मुलांनी त्या दिवशी दारूही सोडली आणि गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळाही घातली. महाराज घालतात ना लोक. हा समाज यांना फक्त चांगल्या विचाराची गरज आहे. मग दुःखी माणसाचं सुख, दुःखी माणसाला जर सुख हवं असेल तर त्यांना निश्चित भागवताच्या जवळ आलं पाहिजे, ज्ञानेश्वरीच्या जवळ आलं पाहिजे, गाथ्याच्या जवळ आलं पाहिजे. 3 प्रकारचे ताप नष्ट करण्याचं सामर्थ्य त्या जगाच्या मालकामध्ये, त्या जगाच्या मालकाला श्रीकृष्णाय वयम म्हणतात आगतम स्वागतम सुस्वागतम सुजी. त्यावेळेस सुजींना संकोच वाटतोय. कोणी 1000 वर्षाचा महात्मा आहे, कोणी 10,000 वर्षाचा आहे, कोणासमोर तर अनेक इंद्रचंद्र बदलले. मी एक 16 वर्षाचा युवा संत, मला सगळे बसून नमस्कार करतायत.
त्यावेळेस शौनक ऋषीने सुजीना सांगितलं, सुजी, या जगामध्ये फक्त तोच मोठा आहे जो ज्ञानानं मोठा आहे. धन वृद्ध बलवृद्ध आयुवृद्ध असत दैवचे ते सर्वे ज्ञान वृद्धा किंकरा शिष्य किंकरा. कोणी धनाने मोठा असेल, कोणी पदाने मोठा असेल, कोणी वयाने मोठा असेल, पण शास्त्र फक्त त्याच व्यक्तीला किंमत देतो जो ज्ञानाने मोठा आहे. आणि वयाला जर किंमत असती ना गड्यांनो, तर 1400 वर्षे जगलेले चांगदेव महाराज माझ्या मुक्ताईला शरण नसते गेले नो. चांगदेव म्हणे, मग 1400 वर्ष जगणारा महात्मा जर मुक्ताईला शरण येतो, काय वय जास्त आहे म्हणून नाहीये. सुजीना शौनक ऋषी सांगतात, सुजी अज्ञान ध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुता क्याही कथा सार मम कर्ण रसायनम. सुजी ठीक आहे, आपण वयाने लहान असाल, पण अज्ञान अंधकार दूर करण्यामध्ये जेवढी ताकद कोट्यावधी सूर्य समान आहात आपण. आमची विनंती तुम्हाला की आम्हाला अशी कथा सांगा जेणेकरून आमचं दुःख निवृत्त होऊन आम्हाला गोविंदाची प्राप्ती होईल. कृष्ण प्राप्तिक्रम शश्वत साधनम तत वदा अधुना. बसणारे मंडळी, माझी विनंती गड्यानो तुम्हाला, कोण्या संताजवळ जाऊन कधीच संसाराविषयी काही मागू नका. दोन गोष्टी माझ्या काळजावर लिहून ठेवा, अन्नाचा कण आणि साधूचा क्षण जीवनामध्ये कधी वायालाच नका घालू. साधू भेटल्यानंतर त्याला एवढंच विचारा, देवाची कृपा माझ्यावर केव्हा होईल. पण तुमच्याने माझ्या जीवनाचं रडगाडा असं असतं महाराज, आपण देवाकडे जरी गेलो तरी संसार विषयीच मागतो, तुमच्याने माझ्याकडे जरी गेलो तरी संसाराविषयी मागतो, साधूकडे जरी गेलो तरी संसाराविषयी मागतो. नका मागू साधूला. साधूला भेटल्यानंतर हा प्रश्न विचारा की पुसावेसी हिची वाटे जे जे भेटे तयासी देव कृपा करील मज काय लाज राखेल. अहो सांगा ना, काही मी उद्धार पावे, काही कृपा करील नारायण ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. सांगा ना जगाच्या मालकाची कृपा केव्हा होईल माझ्यावर. असं जर तुम्ही भगवंताला साधूंना विचारलं तर निश्चित तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साधूचा क्षण वाया नका घालू. का अर्धा क्षण घडता संत.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.